ये- येऊ का?
ये.
असं असं नाही काय मग.
हा, चल. कबड्डी कबड्डी. थांब, मला तंगडं दे.
तुला धरून ये, जाऊ दे
ए, थांब, ते हात
बरं.
ओय.
बस, येऊ का?
ए, चल ना दीपे, खेळ ना.
नको रे.
ए, खेळणार रे.
पाय दुखते रे माझे.
तंगडं दे. दोन झाले तर टाकल्याचे. तंगड कबड्डी तंगड दे. तीन झाले टकल्याचे.
अरे, धन्य बरं पडला रे.
नाही. तंगड.
यार डोक.
ऐक मामा, मला चावतं नाही बोलत भाऊ.
उठायचं. मी बॉन्ड्री क्रॉस केली कवाची. येऊ का?
आई.
हा, ये चल दीप्या, खेळून चल.
नाही ना रे.
पेलवान हिम्मत उतारली आहे कॅप्टन. पाच, छे, छिहत्तर, ऐंशी, नब्बे.
अरे बॉर्डर मध्येच येतो.
काय थांब.
आउट का?
पडशील भाऊ.
अरे, आउट का?
दिवे, मी पडशील. कबड्डी.
काय लय दाखवतो लोकांना, इज्जत घालायचं काम आहे. लय काय.
जाऊ दे, मी माझं माझं दाखवतो.
चालले कबड्डी.
कुस्ती कुस्ती केली आता, कुस्ती कुस्ती झाली, कुस्ती.
कुस्ती कुस्ती. पहिला बोल ना.
आउट का? आउट का? आउट का?
आउट का?
एकदम सायलेंट काय?
कबड्डी काय खेळायची माहिती का? आपण एंट्री मारून राहिलेला, आपल्याला धरला का त्याला विचारायचं आपण आउट का?
ही माझी.
का आउट का?
आउट का?
ऐ.
काय दिप्या बाय, कबड्डी खेळू राहिलो बरं का आता.
हम्म.
आपण एंट्री मारायला गेलो, आपल्याला धरलं, चार पाच झाले, त्याला विचारायचं आउट का तुम्ही?
हो.
हा,
आउट कर रे, आउट कर तू.
तू स्वतः आउट होते का? आका सई, तू आउट आहे का? आउट आहे का?
नाही.
आउटले तू?
नाही.
आता आउट का?
चालेल.
नाही ना रे, जाय ना, आम्हाला कबड्डी खेळायची.
सोड मग.
तो लय खेळतो कबड्डी काय रे? दररोज खेळतो शिर्या?
सोड.
हा, आताच खेळून राहिलो.
दररोज खेळतो? आजच खेळतो आता. उद्या नाही मजा येणार तुला खेळायला.
शिव्या देशील माझी
उद्या काय? उद्या काय रे? उद्या खेळायला मजा येणार.
नाही नाही, उद्या खेळायला मजा.
उद्या काय सांग ना.
नाही ना, उद्या खेळायला मजा.
उद्या काय सांग ना.
नाही रे, या- पहिल्या दिवशी खेळतो त्या दिवशी जास्त मजा येते. त्याच्यानंतर नाही येत ना मजा का रे?
जा मम्मीला मला काय करते.
हम्म.
परवाच्या दिवशी काय?
परवा दिवशी.
आये कितले साले गांधी टोपी वाले कभी झुका नहीं सर.
काय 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 म्हणलं तू?
आये कितले साले गांधी टोपी वाले कभी झुका नहीं मेरा सर.
मला मला परेश मला परेश काय ऐकायला आलं तू?
क्योंकि बाप था आंबेडकर, क्योंकि बाप था आंबेडकर.
यार थांब ना, ते काय म्हणत तू? कितने आहे साले?
आये कितले साले गांधी टोपी वाले कभी झुका नहीं सर.
अरे गांधी नाही ना मला. अरे मला बरेच ऐकायला काय आलं तू?
आहे किती झाले?
अरे आये कितले साले गांधी टोपी वाले. बरं का, असं असं सोडायचं एखाद्याला काय दित्या.
नाही चालेल. आहे कितने साले गाडी वाले.
वाशी उडायला ना ग.
आहे कितने साले गांधी टोपी वाले.
चल दिप्या.
तू जाऊन नको रे.
अरे जाऊ दे रे भाऊ.
काय काय शोधे?
आहे कितने साले.
काय करतला आता? हा, उशी- मारून फेकू राहिला का आता?
अरे विसा नाही ना मला त्याच्यामध्ये.
जाऊ दे, लेक दिसाला आपला बी अंधार.
काय नाही, टॉर्च लय तुम्ही.
आहे कितले साले.
गाडी तो तू मला पैसे नो रे, ऐकायला आलं शिट्या तू म्हणला आहे कितने साले. मी काय मला काय ऐकायला आलं? हा.
हा, समजलं समजलं आलं तिसरा खाली.
गाडी वाले.
लई ऐकू राहिली ते लोक, लय काळ जातं म्हणतो तुला. काही तर काही लोक होतं आमच्या बापाच्या गाण्याला. मी शॉर्ट करून इंस्टा टाकेल मग, ये देख ये इंस्टा, ये लड़का क्या बोल रहा है हमारे. हा हा लई होते त्याचा शॉर्ट तयार करीत असायचा मग तसा, पण वरती असं लिहिल, हमारे बा बाबा साहब को लड़का ऐसा बोल रहा है, वैसा बोल रहा है.
काय म्हणणार नाही. हं.
करायचं का सांग?
काय आला करायला?
ते बॅग पाच मिनिटात गाठ करून टाकेल तो.
कोण काय लाईव्ह तर राहत रे.
तो हा. तरी पण मी डाउनलोड करून ठेवलं हो त्याला. <laughs> गुफावाला घोडं रे मोठा.
येऊ का?
एवढा इकडं पाय, हा एवढं मोठं ओलीवाला
हम्म, एवढं मोठं आहे का रे? असं घुसून ना मला हे पहिलं कसं घसरून.
गुफा. किती होता फुल मस्त होता रे.
अरे आपण चापी खेळायचं, आम्हाला मजा येत होती त्याच्याने.
म्हाताऱ्याच्या चावल बाबाच्या चावल दगड टाकायचे त्याच्या जोल बघायचे बघ बाबा त्याच्यात लगेच सापडलं जात होता.
हम्म. दोन्ही पण मोकळं होतं फक्त जो मध्ये लकड असं त्याची मजा होती खरी.
हा, दोन्ही साईडची तेव्हा दिसायचे.
हम्म. पण डोक्याला लय लागायचं रे तेव्हा.
लय मा हा त्याच्यातले माझ्या रे सोमत तवा.
आता
आता तसंच काहीतरी बोतगाव करावं लागल.
जमिनीत पण त्याला आता नाही ना, मग असं बांध कसं राहतं तसं काहीतरी.
लेख मग बोला. बरोबर एखादं कुठलं बुवा असं जोराने त्याच्यावर तसं तसं.
हा मध्ये
बाबा वहीत किती पैसे टाकले? वहीत किती पैसे टाकले होते? चार पाच हजार असेल का? जाऊ दे, एवढे लय लागणार, दोन रुपये लागत होते फक्त.
आहे ना, उकरून बाहेर.
हा गावात. हा हा चाललो असं, चाललो असं वडे बिडे खाऊया तो. हा चल. हम्म. मित्रांनो, तुम्हाला कापूस लागत असेल तर येचून घेऊन जा.
हम्म. त्यांना काम दिसू राहिला.
भूत बंगला.
भुश बंगला.
मित्रांनो, ह्यो दिपक खिरडकर दररोज या कापूस देतो पाठी.
आता बंद केलं यानं.
मग कुठं जातो डोंगरात?
पहाटे नाही लय लवकर उठत मी आता.
तीन वाजता.
तीन वाजता नाही रे, पहाटे पहाटे मी अं, सहाच्या आसपास घेतो.
कपाशी कशाला?
हम्म. जात नाही कधी बाहेर कुणी रे. मग कुठं काय घरामध्ये बसतो काय तू?
मी दोन दोन दिवस जातले.
हम्म? काय करतो?
तिकडे बसू चला आता.
नको.
असं आहे का?
लाईट नाही पाहिजे, लाईट लावला तिथे.
ए, हा काय आला?
काढून टाकलं.
हाय रे, तिकडे बॉल्टाचं बटन चालू करावं लागेल. सतरा तारखेला लागेल पुढच्या महिन्यात चालू धरायचं काहीच काम. रस्त्यावर बसू आता. थोडस लई बंद करा आता.